आईस फॅक्टरीच्या इथला हा प- परिसर आहे. आपण बघू शकतो इथे मोठ्या प्रमाणावरती पाणी साठलं आहे. साधारण तुम्ही मधोमध गेलात तर तो साधारण गुड गुडघ्याच्या थोडं खाली पाणी होईल, पण हे पाणी आहे ते आता हळूहळू भरायला सुरुवात झालेली आहे. तिकडे चिंचनाक्यात पाणी नाही आहे ना? चिंचनाक्यात सुद्धा पाणी आहे का? जास्त आहे का? जास्त नाही आहे ना?
इथून थोडं हे पण आहे.
पण आहे पाणी. तर आता मी यांना विचारलं तर चिंचनाक्यामध्ये थोडं पाणी भरलेलं आहे, यापेक्षा कमी आहे. बाजारपेठेत पाणी आले का वरती मच्छी मार्केट?
चिंचनाक्यात मध्येच आहे अजून सध्या.
चिंचना खाली मच्छी मार्केटला वगैरे काय माहिती आहे का?
शंभर टक्के आहे, शंभर टक्के.
कारण त्यांना चिंचनाक्यामध्ये सुद्धा पाणी भरायला सुरुवात झाली म्हटलं तर मच्छी मार्केटला वगैरे शंभर टक्के पाणी आलं असणार. चिंचनाक्यामध्ये सुद्धा पाणी भरलेलं आहे. जवळ बाईक घेऊन गेला तर बाईकच्या सायलेन्सरच्या लेवलला पाणी येईल एवढ्या मोठ्या प्रमाणावरती इथं आता चिंचनाक्यामध्ये पाणी भरलं आहे. बंद पडलेली आहे कारण की पाणी सायलेन्सरच्या वरती आल्यामुळे इंजिनमध्ये पाणी जात आहे. कृपया कोणी इकडे आलात तर बाईक वगैरे असे पाण्यात टाकू नये. आपण बघितलं तर एक जो नागरिक आहे त्याची बाईक सुद्धा इथे स्कूटर आहे ती बंद पडलेली आहे. जवळजवळ सकाळीच लवकर पाणी भरायला सुरुवात झाली होती, पण पाण्या पावसाचा वेग आहे तो काही कमी होत नाही. मुसळधार पाऊस कंटिन्यू चालू आहे, त्यामुळे हे खूप वेगाने कमी वेळामध्ये ह्या भागावरती पूर्ण पाणी भरलं आहे. आणि जे नाईक कंपनी आहे, त्यानंतर रिक्षा स्टँड वगैरे आहे, पलीकडच्या बाजूला आपण जयेश साडी सेंटर आहे, जयंत साडी सेंटरच्या इथपर्यंत पाणी आलं आहे. तिकडे जयंत साडी सेंटरच्या इकडे पाणी गेलं का वरती? वरपर्यंत आलंय. आता हे पाणी नदीचं लेवलच झाले नाही, नदीचंच पाणी उलटलेलं आहे सर्व, पूर्ण नदीची लेवल आहे. पण नाईक कंपनीच्या इथं वरती ते गाय वगैरे त्याच्या पायटणीच्या वरती पाणी आलं असेल ना, रिक्षा वगैरे लागतात तिथे सर्व पॅक झालंय ना. तर त्या साईडला नाईक कंपनी आहे, त्यासाठी रिक्षा वगैरे लागतात. त्या भागावरती सुद्धा आपण बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी आहे. कारण की मी अजून थोडं पुढे गेलो तर माझं ढोपरावर पाणी होईल. आता तुम्ही बघितलं तर मी थोडं ढोपराच्या खाली पाणी आहे, पण जसं पुढे पुढे आपण जातोय तसं तर पाण्याचे जी लेवल आहे ती वाढत जाते. आणि आपण बघितलं तर हे पाण्याचं जे मुवमेंट आहे ते हळूहळू ह्या बाजूला जाते, म्हणजे तिकडचं जे नदीचं पाणी आहे ते ह्या बाजूला प्रवाहानुसार पुढे पुढे जात आहे. वरची नदी वाशिष्ठी नदी आपल्याला दिसते. नाईक कंपनीच्या इथला परिसर आहे. आपण जर बघितलं तर इथं रिक्षा वगैरे लागतात. पुढे गेल्यानंतर आपल्याला ब्रिज पाहायला मिळतो, जो नाईक कंपनीचा ब्रिज आहे. तर ह्या ब्रिजवरनं पूर्ण पाणी जाते आणि जे नदीचं पात्र आहे ते पूर्ण ओलांडलं आहे. आणि हे पूर्ण जे पाणी आहे ते इकडे येऊन आपण बघितलं जयंत साडी सेंटर वगैरे आहे ना, तिकडे भरायला सुरुवात झाली आणि खूप वेगाने पाणी हे इकडे भरायला सुरुवात झाली आहे. पावसाचा जोर कमी झाल्यानंतर पूर्ण चिपळूणमध्ये पाणी भरण्याची शक्यता आहे. आपण बघितलं न्यूज चॅनलवाले सुद्धा बरेचसे आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. बाजारपेठेमध्ये आलेलो आहे, जे जयंत साडी सेंटर आहे ते माझ्या इकडच्या वरच्या बाजूला आहे. आणि तुम्हाला मागच्या बाजूला जी नदी दिसते ती वाशिष्ठी नदी आहे. नाईक कंपनीचा ब्रिज सुद्धा तिथे आहे, कारण नाईक कंपनीच्या ब्रिजच्या इथलं पाणी वरती उलटून पूर्ण हा जो परिसरामध्ये पाणी घुसलेलं आहे, म्हणजे नदीचं पात्र आणि ही बाजारपेठ पूर्ण एक झालेली आहे. आणि आपण बघितलं तर हा पाण्याचा वेग खूप मोठ्या प्रमाणावरती आहे, कारण की मुसळधार पाऊस पडल्यामुळे आणि भरती असल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती ही पाणी बाजारपेठेमध्ये भरायला सुरुवात झाली आहे. आपण बघितलं तर मागच्या बाजूला काही न्यूज चॅनलवाले आहेत, ते सर्व हा परिसर कव्हर करतायत. आणि पुढे गेला तर कमरेपेक्षाही जास्त पाणी आहे. मागच्या बाजूला नाईक कंपनी, त्यानंतर ब्रिज, तिथे काही रिक्षा स्टँड वगैरे आपण इकडे पाहू शकतो. आणि थोडासा तिकडे क्लिअर आपल्याला दिसत नाहीये, पण नदीचं जे पाणी आणि इकडचं पात्र आहे ते पूर्ण एक झालं आहे. दुकान आहे तिथं बघितलं तर आपण इकडे सुद्धा हळूहळू गाळ्यामध्ये पाणी भरायला सुरुवात झाली आहे. आणि इकडे जैन साडी सेंटर आहे, त्या साईडला आपण बघितलं तर पुढं तिथं सुद्धा पाणी भरलंय. या साईडला आपण एक मेडिकल आहे, त्या मेडिकलमध्ये पाणी घुसलेलं आहे. इकडे आपण बघितलं तर छोटी वस्तू गिफ्टचं दुकान आहे, त्याच्यामध्ये सुद्धा हळूहळू पाणी भरायला सुरुवात झालेली आहे. तर एकंदरीत आपण बघितलं तर चिपळूणमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडतोय आणि त्याचाच परिणाम बाजारपेठेमध्ये सुद्धा पाणी भरायला सुरुवात झाली.
यायला तेवढा वेळ लागेल.
इथे एक जैन मॅचिंग सेंटर आहे, तिथे तर फक्त काही दोन पायऱ्या झाल्यात पाणी भरण्यासाठी. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती सध्या चिपळूणमध्ये पाऊस चालू आहे. प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे, कोणी बाहेर पडता कामा नये. बरेच जे नागरिक आपण बघतोय ते पाणी भरले ते बघण्यासाठी आलेले दिसत आहेत आणि एकदम वरपर्यंत इकडे पाणी आलेलं आहे. तुम्हाला मी एकदम परफेक्ट सांगायचं म्हटलं तर इथं हा जो चौक आहे पानगल्ली, त्या पानगल्लीपर्यंत इथं पाणी आलं आहे. पूर्ण इथे एक नदीचं स्वरूप झालेलं आहे. तिकडे वरच्या बाजूला चिंचनाक्यात आलात तर तिकडे सुद्धा पाणी भरायला सुरुवात झाली. आपण बघितलं तर इथे इकडे वैद्य फर्निचर वगैरे जो परिसर आहे चिंचनाक्याच्या इथला, तिथे मोठ्या प्रमाणावरती पाणी भरायला सुरुवात झाली आहे. पावसाचा वेग काही कमी हो पावसाचा वेग कमी होत नाही, खूप मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडतोय. तिकडे बघितलं तर काही दुकानं सुद्धा अजून उघडी आहेत, पण त्यांच्या पायरीपर्यंत पाणी पोहोचलेलं आहे. आणि पाऊस पाऊस एवढ्या मोठ्या प्रमाणात पडतोय की त्यांच्या या गाळ्यांमध्ये सुद्धा पाणी शिरू शकतं. प्रत्येकाने आपली काळजी घेतली पाहिजे. आपण बघितलं तर इथे काही नागरिक आहे, त्यांची बाईक सुद्धा बंद पडलेली आहे. भाजी मार्केटला चिपळूणच्या जुना स्टँड आहे, तिथे सुद्धा पाणी भरायला सुरुवात झाली आहे. खूप मोठ्या प्रमाणावरती आता चिपळूणमध्ये पाऊस पडतोय आणि वेगाने चिपळूणमध्ये पाणी भरतंय. दोन दिवसापूर्वीच आपण बघितलं तर आईस फॅक्टरी त्यानंतर साधारण वाशिष्ठी नदीची लेवल झाली होती, पण आज पूर्ण पाणी आहे ते उलटलंय आणि बाजारपेठेमध्ये घुसलंय.
चिपळूणच्या भाजी मार्केटमध्ये मी आलेलो आहे. एन डी आर एफची टीम दाखल झालेली आहे आणि ह्या ठिकाणी सुद्धा पूर्ण पाणी भरलेलं आहे. हा जो जुना स्टँड आहे त्या ठिकाणी पूर्णपणे पाणी भरलेलं आहे. N D R F team, Mahara Ratnagiri police इथे सर्वांच्या नागरिकांच्या मदतीसाठी उपस्थित आहेत. आणि आपण या साईडला बघितलं तर हा रिक्षा स्टँड आहे. इथे ह्या ठिकाणी पूर्ण रिक्षा स्टँडची कमानी आपल्याला दिसू शकते. इथे पूर्ण पाण्याखाली गेले. या ठिकाणी मेजर कलेक्शन आहे, इथपर्यंत हे वरती पाणी आलंय. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आता सध्या चिपळूणमध्ये पाऊस पडतोय. प्रत्येकाने सुरक्षित ठिकाणी जाण्याची गरज आहे, कारण की ह्या मुसळधार पावसामुळे चिपळूणमध्ये पाणी भरायला सुरुवात झालेली आहे. चिंचनाक्यात चिंचनाक्यात पुढे आल्यानंतर तो ब्रिज लागतो, शिवनदी आहे. त्या शिवनदीला पूर्ण पाणी, शिवनदीच्या ब्रिजला पूर्णपणे पाणी टेकलं आहे आणि काही वेळातच अशी शक्यता आहे की ह्या ब्रिजवरनं सुद्धा पाणी जाईल. चिंचनाक्यामध्ये सुद्धा खूप वेगाने पाणी भरतं आहे. आईस फॅक्टरी फुल झालेली आहे. त्यानंतर मच्छी मार्केटमध्ये पूर्णपणे पाणी भरलेलं आहे. त्यानंतर तुम्ही पुढे आलात नवीन जुन्या स्टँडच्या इथे, जुन्या स्टँडच्या इथे सुद्धा पाणी भरलेलं आहे. जय जैन साडी सेंटर आहे, त्याच्या वरपर्यंत पाणी आलं आणि तिकडे आपण बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणावरती आणि खूप वेगाने पाणी भरतंय बाजारपेठेमध्ये. मार्केटचा भाग आहे तो पूर्ण एकच झालेला आहे आणि आपण जे बघतोय हे पाण्याचं जे प्रवाह बघतोय तो खालच्या बाजूला जातोय, म्हणजे पूर्ण नदीचं पाणी आहे ते ओलांडून पलीकडे आल्यामुळे पूर्ण हा एक नदीचा भागच बनला आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आता सध्या चिपळूणमध्ये पाऊस चालू आहे. मार्केटला आलोय तर मच्छी मार्केटला आपण बघितलं तर पूर्ण इथं पाणी भरलंय. म्हणजे आपली जी शिव नदी आहे, बाजारपेठेतून नदी वाहते, तिचं पाणी आहे ते पूर्णपणे मच्छी मार्केटला उलटलंय आणि त्या नदीचं पात्र आणि मच्छी मार्केटचं मध मच्छी मार्केटमधला एरिया ते पूर्ण एक झालेला आहे. आपण ह्या साईडला बघितलं तर हे जे तिकडच्या बाजून जे पाणी येत आहे ते तिकडे हार्डवेअर वगैरे दुकान आहे, नाईक कंपनी आपण बोलतो, तिथल्या ब्रिजवरनं पूर्ण पाणी आहे ते उलटून ह्या भागावरती पूर्ण आलेलं आहे.